नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज मी श्री विठ्ठलाचे अतिशय सुंदर कर्णमधुर असे भजन सादर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आवडल्यास लाईक करा, शेअर करा. जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन भक्तिभजनाचा लाभ आपणास होईल. धन्यवाद.
पुण्याची तिजोरी भक्तीने भरावी, पुण्याची तिजोरी भक्तीने भरावी, मोक्ष प्राप्तीसाठी आपण तयारी करावी, मोक्ष प्राप्तीसाठी आपण तयारी करावी. पुण्याची तिजोरी भक्तीने भरावी, मोक्ष प्राप्तीसाठी आपण तयारी करावी, मोक्ष प्राप्तीसाठी आपण तयारी करावी. स्वार्थासाठी समाजाच्या घेतो गाठी भेटी, तुला वेळ नाही मिळत परमेश्वरासाठी. स्वार्थासाठी समाजाच्या घेतो गाठी भेटी, तुला वेळ नाही मिळत परमेश्वरासाठी. काळ आयुष्याचा आहे तसाच जाईल, देवासाठी वेडा तुला वेळ कधी मिळेल, देवासाठी वेडा तुला वेळ कधी मिळेल. पुण्याची तिजोरी भक्तीने भरावी, मोक्ष प्राप्तीसाठी आपण तयारी करावी, मोक्ष प्राप्तीसाठी आपण तयारी करावी. प्रपंचाचे ओझे आपण व्यर्थ सांभाळीतो, खरी वेळ आली तेव्हा कोण कामी येतो. प्रपंचाचे ओझे आपण व्यर्थ सांभाळीतो, खरी वेळ आली तेव्हा कोण कामी येतो, खरी वेळ आली तेव्हा कोण कामी येतो. पुण्याची तिजोरी भक्तीने भरावी, मोक्ष प्राप्तीसाठी आपण तयारी करावी, मोक्ष प्राप्तीसाठी आपण तयारी करावी. माय बाप पत्नी पुत्र माया ही खोटी, देव सांभाळी तो वेडा तुला रे शेवटी. देव सांभाळी तो वेडा तुला रे शेवटी. माय बाप पत्नी पुत्र माया ही खोटी, देव सांभाळी तो वेडा तुला रे शेवटी. देव सांभाळी तो वेडा तुला रे शेवटी. पुण्याची तिजोरी भक्तीने भरावी, मोक्ष प्राप्तीसाठी आपण तयारी करावी. मोक्ष प्राप्तीसाठी आपण तयारी करावी. तुझ्या सुखासाठी तू रे माया जमविली, तुझ्या दुःखाचे रे कोणी आहे का वाली. तुझ्या सुखासाठी तू रे माया जमविली, तुझ्या दुःखाचे रे कोण आहे रे वाली. तुझ्या दुःखाचे रे कोण आहे रे वाली. भरली पैशाची तिजोरी पुण्याची रिकामी, भरली पैशाची तिजोरी पुण्याची रिकामी. राम नाम घे रे वेड्या हेच येईल कामी. राम नाम घे रे वेड्या हेच येईल कामी. पुण्याची तिजोरी भक्तीने भरावी, मोक्ष प्राप्तीसाठी आपण तयारी करावी. मोक्ष प्राप्तीसाठी आपण तयारी करावी. पुण्याची तिजोरी भक्तीने भरावी, मोक्ष प्राप्तीसाठी आपण तयारी करावी. मोक्ष प्राप्तीसाठी आपण तयारी करावी. मोक्ष प्राप्तीसाठी आपण तयारी करावी.
धन्यवाद.